नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स.
उद्धव ठाकरेशिवाय पर्याय नाही हे लोकांना कळलं आहे. मुख्यमंत्री आपला असावा यासाठी निवडणूक महत्त्वाची, आदित्य ठाकरे यांचं वक्तव्य. अमोल कीर्तीकरांना मतमोजणी केंद्रावरील सीसीटीव्ही फुटेज देण्यास जिल्हाधिकाऱ्यांचा जाहीर नकार. पक्षात काम करताना सर्वच गोष्टी मनासारख्या घडत नाहीत, छगन भुजबळ यांचे सूचक वक्तव्य. आमच्यातील एक खासदार चुकीच्या प्रवृत्ती असलेल्या लोकांच्या व्यक्तीच्या घरी गेला, निलेश लंके मारणे यांच्या भेटीवर रोहित पवारांनी मागितली माफी. आता एसआयटी खरंच रद्द केली की शेंगा हाणतोय, फडणवीसांसोबत फोनवर बोलल्यानंतर मनोज जरांगे यांचा टोला. शिखर बँकेतून उपमुख्यमंत्री अजितदादांना क्लीन चिट, ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे आक्रमक, केला निषेध. अण्णा अजितदादांना बदनाम करण्याच्या मोहिमेचे कोणाचे तरी हत्यार बनू नका, उमेश पाटील यांचे वक्तव्य. शिंदे सरकारचा मोठा निर्णय, आषाढी वारीतील प्रत्येक दिंडीला मिळणार वीस हजार रुपयाची देणगी. पालखी सोहळ्यासाठी सरकारचा निधी मिळेपर्यंत डीपीडीसी मधून खर्च करा, अजित पवार यांचे निर्देश. उजनी पर्यटन विकास केंद्र उभारण्याच्या पुन्हा हालचाली, पुण्यात अजित पवारांच्या उपस्थित बैठकीत आराखडा सादर. मराठा आरक्षणाचा प्रश्न पंधरा दिवसात निकाली काढा, भाजपच्या मराठा आमदारांची बैठकीत मागणी.